nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा जिल्ह्यात आसमानी आणि सुलतानी संकटामुळे शेतकरी अडचणीत सापडलाय. मागील वर्षीचे पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना अद्यापर्यंत मिळालेले नाहीयेत. अतिवृष्टीमुळे संपूर्ण शेती पिके वाहून गेल्यामुळे शेतकरी वर्गाचं अतोनात नुकसान झालंय. पण शासनाकडून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. विदर्भात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी आत्महत्या करून आपली जीवने संपवले. अशा संकटमयी शेतकऱ्याला शासनाकडून संपूर्ण कर्जमाफी मिळावी, पीक विम्याचे पैसे तात्काळ मिळावे, अतिवृष्टीधारक शेतकऱ्यांना शासनाकडून तातडीने नुकसान भरपाई मिळावी आणि खामगाव जिल्ह्यासह स्वतंत्र लाखनवाडा तालुक्याची निर्मिती व्हावी, खतांचा काळाबाजार करणाऱ्यांवर कारवाई व्हावी, विविध योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी दिल्या जाणाऱ्या अनुदानामध्ये वाढ करण्यात यावी, वीज बिलाची दरवाढ रद्द करावी आणि या अशा विविध मागण्यांसाठी महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेसचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीपासून ते उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शासनाचं लक्ष वेधण्यासाठी जो माझ्या शेतकरी बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश आहे, तो आक्रोश दाखवण्याकरिता आज सर्व आमचे शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये या आक्रोश मोर्चामध्ये ते सहभागी झाले. त्यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझा जो बळीराजा आहे त्याची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. ते म्हणतात ना, डबल इंजिनचं सरकार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे पैसा आहे. जर त्यांच्या राज्यामध्ये जर शेतकरी सुखी असता तर शेतकरी बांधवांनी जो जगाचा पोशिंदा आहे त्यांनी आत्महत्या केल्या नसत्या. म्हणून संपूर्ण कर्जमाफी. विशेष म्हणजे मागे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या शेतकरी बांधवांनी पीक कर्ज काढला, अनेक चकरा मारल्या, परंतु आजपर्यंत पीक विम्याचे पैसे त्यांना मिळालेले नाही. ते तत्काळ त्यांना मिळाले पाहिजे. अनेकांच्या जमिनी वाहून गेल्या, अनेकाचे गुरंढोरं वाहून गेले, अनेकाचे फळबाग उद्ध्वस्त झाले, जमिना रखडून गेल्या. ते पैसे तात्काळ त्यांना देण्यात यावे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अनेक वर्षापासूनची आमची जी जुनी मागणी आहे, खामगाव बुलढाणा जिल्ह्याचं विभाजन करून खामगाव स्वतंत्र जिल्हा व्हायला पाहिजे, तालुका लाखनवाडीची निर्मिती व्हायला पाहिजे. जर पंतप्रधान या ठिकाणी शब्द देतात 2014च्या निवडणुकीमध्ये, परंतु तीही त्यांची घोषणा आतापर्यंत होत नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. म्हणून यावरून तर हे किती फेकू सरकार आहे हे सांगण्याची गरज नाही आहे. ती एक आमची जीवाभावाची मागणी आहे. या अशा प्रकारची मागणी त्यांची सर्वांची नावं हे सर्व मी SPO collector महोदयांना या ठिकाणी देणार आहे. त्यांना मला एवढीच विनंती आहे की त्यांनी सर्व आजपर्यंत झालं ते ठीक आहे, यानंतर ते सर्व बंद व्हायला पाहिजे. पोलिसांनी जर ही भविष्यात कारवाई केली नाही तर 9 ऑगस्ट नंतर काँग्रेसच्या सर्व आमच्या महिला भगिनी, महाविकास महिला त्या ठिकाणी जाऊन जे धंदे करणारे त्यांच्या तोंडाला काळं फासून ते सर्व अवैध धंदे जनहितासाठी ते बंद करू, असा इशाराही या माध्यमातून आम्ही शासनाला देतो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.